नमस्कार, मी Abhijit Rajendra Patwa, Ichalkaranji. आज घटस्थापना. आपणा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजपासून आपण माहिती अधिकार अधिनियम 2005 या अधिनियमाच्या संदर्भामध्ये आपण एक ऑनलाईन माहिती देण्यासाठी यूट्यूब चॅनलद्वारे माहिती प्रसारित करत आहोत. आज घटस्थापनेच्या निमित्त आपण याची सुरुवात करत आहोत. यानंतर माहिती अधिकार अधिनियमाची संपूर्ण 31 कलमं तसेच या कायद्यातील निरनिराळ्या तरतुदी याचे सखोल विश्लेषण आणि सादरीकरण माहिती आपण आपणास छोट्या छोट्या व्हिडिओमधून देणार आहोत. आज फक्त आपण घटस्थापनेच्या निमित्तानं सुरुवात करतोय. नेमके जे प्रश्न आहेत आणि माहिती अधिकार कायदा वापरताना आपल्याला ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणीचं निराकरण करण्याचा आपला मानस आहे. यासाठी आठवड्यातून एकदा रात्री 8 ते 10 फक्त प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. तो कार्यक्रम पब्लिकसाठी असेल. तो वेगवेगळ्या ॲपमधून, ॲपच्या माध्यमातून, गुगल मीट किंवा झूम लिंकच्या माध्यमातून तो उपक्रम होईल. त्याच पद्धतीनं आपले माहिती अधिकार अधिनियमाच्या बाबतीत ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षणसुद्धा असतात, तर त्या प्रशिक्षणाची सुद्धा माहिती आपणास त्याद्वारे मिळेल. आपले व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत, चळवळ माहिती अधिकाराचे नावाचे आपले व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत. त्या ग्रुपद्वारे आपण या कायद्याच्या संदर्भात असणारी परिपत्रकं, GR वगैरे टाकत असतो आणि माहिती अधिकारमध्ये जे काही नामवंत लोक काम करतात त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आपल्याला यामध्ये मिळत असतं. तर त्या ग्रुपची लिंक, आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक आपण आज या निमित्तानं देतोय. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण या आपल्या प्रशिक्षणाचा आणि या आमच्या यूट्यूब चॅनलचा लाभ घ्यावा. आपलं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपणास माहिती अधिकार कायद्यासंदर्भात वेळोवेळी माहिती मिळत जाईल. धन्यवाद.